नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात आपण सातवा धडा, भारतातील बेरोजगारी पार्ट टू. पार्ट वन पाहिला असेल तुम्ही आधी पाहून घेऊ शकता. त्यानंतर बेरोजगारीची कारणे पाहूयात आपण, बेरोजगार होण्याची कोणकोणती कारणे आहेत. आता पहिला पाहूयात रोजगार विरहित वाढ. आता रोजगारामध्ये जेव्हा वाढ, आता ते पाहूयात, भारतातील रोजगाराच्या वाढीचा दर हा आर्थिक वृद्धीपेक्षा फार कमी आहे. म्हणजे आर्थिक वृद्धी म्हणजे आपल्याला माहिती असेल, जेव्हा आर्थिक अर्थव्यवस्था म्हणजे तुमच्याकडे शंभर रुपये आहेत आणि तुमच्याकडे रोजगार हा रोजगाराचा दर हा खूप प्रमाणात असतो. म्हणजे काही प्रमाणात तुमच्याकडे पैसे असल्यावर त्या ठिकाणी तुम्ही माणसं घेणार नाहीत, त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर काम सोपवत असेल, म्हणजे त्या ठिकाणी रोजगार नसल्यामुळे त्या ठिकाणी बेरोजगारी वाढते. पहा, रोजगार त्या ठिकाणी तुम्हाला काम करण्यासाठी लोकं पाहिजे किंवा कामगार पाहिजे. त्या ठिकाणी कामगार आहेत पण तुमच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी जे काही काम करण्याची जे काही जागा होती ते बंद केल्यामुळे त्या ठिकाणी रोजगारसाठी जो काही पैसा आहे तो खूप महत्त्वाचा असतो. वाढत्या श्रमशक्तीला सामावून घेण्याइतका तो पुरेसा नाही, त्यामुळे बेरोजगाराची प्रचंड वाढलेली आहे. म्हणजे पैशामुळे देखील काही प्रमाणात बेरोजगार वाढले आहेत. श्रमशक्तीतील वाढ, आता लोकांची संख्या किंवा कामगारांची संख्या वाढल्यामुळे स्पर्धा निर्माण होते. पहा, मृत्यूदर वेगाने घटला असता जन्मदर मात्र त्याच प्रमाणात कमी न झाल्याने देशाची लोकसंख्या मात्र वाढली आहे. यामुळे श्रमशक्तीतील विस्तार झालेला असून यातून बेरोजगारीचा वाढलेला आहे. नक्कीच बेरोजगार हे वाढ सॉरी जन्मदर वाढल्यामुळे श्रमशक्तीत लोक वाढले आणि त्यामुळे बेरोजगारांची संख्या वाढली. पण आत्ताच्या युगामध्ये किंवा आत्ताच्या गटामध्ये हे मोडता. पहा, यांत्रिकरणाचा अतिरिक्त वापर. आता यांत्रिकरण म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी या यंत्राचा जास्त वापर केल्यामुळे त्या ठिकाणी जो काही मनुष्यबळ आहे त्या ठिकाणी कमी झालेले. पहा, भारतात मनुष्यबळ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. आता मुबलक आता कामगार असून देखील काही प्रमाणात त्या ठिकाणी तंत्रज्ञान वापर किंवा यांत्रिकीकरण वापरले जातात. पहा, कार्यक्षमतेने काम करण्याच्या मनुष्यबळाकडे देशाकडे श्रमप्रधान उत्पादनाचे तंत्र वापरणे सोयीचे असते. म्हणजे हे एकाचं काम एका माणसाचं काम दहा माणूस माणूस करू शकतो. उदाहरणार्थ ट्रॅक्टर वगैरे या गोष्टी आलेल्या आहेत. ट्रॅक्टरमुळे शेतीतील जो काही श्रम होता तो थोड्याफार प्रमाणात कमी झालेला आहे. पण परंतु उद्योगाबरोबरच शेत शेती क्षेत्रातील देखील कामगाराच्या जागी भांडवलाचा वापर होत होत आहे.
म्हणजे भांडवल देखील त्या गोष्टीसाठी लागत आहे. आता कामगारासाठी भांडवल लागणार नाही, पण तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यावं लागलं असतं तर त्यासाठी पै आधी पैसे मोजावे लागतात. पहा, काम तर होतं पण त्यासाठी पैसे हे जातात असतात. तेथे भांडवल मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि मनुष्यबळ मर्यादित आहे. तेथे स्वचलित यंत्राचा योग्य वापर योग्य ठरतो. इतर अत्याधुनिक तंत्रज्ञान ही तर्कसंगत व न्याय्य आहेत, पण भारतसारख्या देशात अशा धोरणामुळे बेरोजगारातील वाढ होते. काही प्रमाणात तंत्रज्ञान वापरल्यामुळे लोक काही प्रमाणात बेरोजगार होतात. पहा, त्यानंतर चौथा पाहूयात कौशल्य विकास कार्यक्रमाचा अभाव. आता जो काही कौशल्य आहेत पहा रोजगाराचे किंवा जे काही रोजगार मिळवण्याचे, ते या ठिकाणी अव कमी प्रमाणात आढळतात हे कार्यक्रम. भारताच्या लोकसंख्येचा मोठा भाग अशिक्षित व अकुशल मनुष्यबळाचा आहे. भारतीय उद्योगांना पूरक असे शैक्षणिक प्राधान्यक्रम अयोधित सॉरी मर्यादित स्वरूप उपलब्ध आहेत. व्यावसायिक व कौशल्य विकास अभ्यासक्रमाची कमतरता असल्यामुळे उद्योगांना लागणारे कुशल मनुष्यबळ उपलब्ध होत नाही. आता एखाद्या माणसाला तुम्ही जर कामगारासाठी तयार केला तर त्या ठिकाणी तो कामगार म्हणून काम करेल. म्हणजे तुम्ही तयार करणे हे देखील एक कौशल्य कामगार आहे पहा, कौशल्य कार्यक्रम आहे. त्यानंतर पाचवा पाहूयात रोजगाराची अपेक्षा. आता भारतातील सुशिक्षित बेरोजगार पांढऱ्या पेशा व्यवसाय नोकरी करण्यास तयार असतात. पांढऱ्या पेशा म्हणजे तुम्हाला सरकारी नोकरीच पाहिजे, तुम्हाला तेच पाहिजे, असे जे काही असतात त्यांना पांढऱ्या पेशी व्यवसाय म्हणतात. पहा, नाविन्यपूर्ण व उद्यमशीलता कमतरतेमुळे रोजगाराचा अभाव दिसून येतो. जोपर्यंत अपेक्षित पगार आणि कामाच्या स्वरूपानुसार रोजगार मिळत नाही तोपर्यंत पदवीधारक बेरोजगारच पाहण्यास पसंत करतात. म्हणजे काही प्रमाणात आपण देखील, आपण म्हणजे तुम्ही देखील जेव्हा मोठे व्हाल त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल की काही लोक त्यांच्या इच्छेनुसार जर त्यांना भे काम भेटत नाही त्यावेळेस त्या ठिकाणी ते त्यालाच पाहत राहतात. म्हणजे त्या ठिकाणी तो काम करत नाही म्हणजे तो बेरोजगार आढळतो पहा. त्यानंतर शेतीचे हंगामी स्वरूप पाहूयात. शेतीचे हंगामी स्वरूप हे मागच्या वेळेस आपण पाहिलेलं आहे. हंगामी याच्यामध्ये हंगामी बेरोजगारामध्ये भारतातील शेती हा व्यवसाय हंगामी स्वरूपाचा आहे. शेती पावसावर अवलंबून आहे. संचलित जलसिंचनाच्या सुविधा अभाव, कमी प्र प्रतीची सुपीक जमीन, कालबाह्य उत्पादन तंत्र, प्रमाणित बियाणांचा व खतांचा कमतरता असल्यामुळे शेतीची उत्पादकता कमी झाली आहे. आता उत्पादकता म्हणजे त्या ठिकाणी उत्पादन करण्याची उत्पादकता आहे तो देखील त्या ठिकाणी कमी झाला आहे. वर्षातून काही महिन्यासाठी रोजगार मिळतो आणि काही महिने रोजगार उपलब्ध नसतो. म्हणजे आता तुमच्या शेतामध्ये किंवा एखाद्या शेतामध्ये तूर वगैरे घातलं तर हे वर्ष एक दहा महिन्याचं उत्पादन असतो पहा, दहा किंवा आठ महिन्याचं उत्पादन उत्पादन असतो. तुम्ही तूर घातलात, हे एक दिवसामध्ये तुम्ही एक एकरमध्ये तूर घालाल, ओके, त्यासाठी भांडवल तर लागतोच, पण एक एक दोन महिने, एक महिने तुम्ही जे त्याच्यामध्ये कार्य केलात, बाकीचे जे काही सात महिने आहेत त्या ठिकाणी तुम्ही बेरोजगार झालात बा, त्याला हंगामी बेरोजगार असे म्हणतात पहा. आता सातवा पाहूयात आर्थिक विकासाचा कमी दर. जो काही आर्थिक विकास आहे तो देखील कमी असतो काही प्रमाणात. आता आर्थिक विकासामध्ये तुम्ही पाहिला असेल मागच्या वेळेस दुसऱ्या धड्यामध्ये वगैरे आर्थिक विकास म्हणजे काय. भारताचा एकूण आर्थिक विकास दर कमी आहे. औद्योगिक विस्ताराच्या अभावामुळे सिंचनाचा सुविधांचा अभाव, खते, पायाभूत सुविधांचा अभाव निर्माण होतो. याच परिणाम म्हणजेच रोजगाराच्या संधी ग्रामीण क्षेत्रात पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे वाढत्या श्रमशक्तीला सामावून घेऊ शकत नाही. आता आर्थिकाचा विकास म्हणजे आर्थिक विकास काही प्रमाणात काही उद्योग क्षेत्रामध्ये किंवा शेती क्षेत्रामध्ये कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी श्रमदान किंवा जे काही श्रम आहेत ते त्या ठिकाणी कमी प्रमाणात किंवा त्यांना सामावून घेण्यासाठी पुरेसा पैसा नसतो पहा त्या ठिकाणी. त्यानंतर आठवा पाहूयात ग्रामीण लोकसंख्येचे स्थलांतर. आता ग्रामीण लोकसंख्येचे स्थलांतर कुठे होणार आहे? शहरी भागात होणार आहे. त्या स्थलांतरामुळे रोजगारांची अपेक्षा ठेवूनच लोक स्थलांतरच करतात. रोजगाराच्या शोधासाठी ग्रामीण भागातील नागरी भागात लोकसंख्येचे सातत्याने स्थलांतर होत असते. यामुळे नागरी भागात रोजगाराचे प्रमाण वाढत आहे. नागरी भाग म्हणजे जो काही शहरी भाग म्हणतो त्यालाच आपण, तुम्हाला माहिती हवं यासाठी दिले आहे, तुम्ही ते माहिती करून घेऊ शकता. बेरोजगारीचे परिणाम परिणाम दोन भागामध्ये या ठिकाणी विभागण्यात आले आहे, आर्थिक परिणाम आणि सामाजिक परिणाम. तुम्ही हे पाहू शकता, तुम्ही वाचू शकता. मी काय वाचणार नाही, ओके. व्हिडिओ खूप मोठा होतो, परत तुमचे कमेंट्स यायला लागतात. तुम्हाला माहिती हवं हे देखील तुम्ही वाचा, थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, पाठ वगैरे करू नका, ओके. त्यानंतर पाहूयात भारतातील बेरोजगारी कमी करण्यासाठी शासनाने कोणकोणत्या उपाययोजना केल्या आहेत ते पाहूयात. पहिला उपाययोजना आहे रोजगार हमी योजना. हे काही योजनाच आहे त्या ठिकाणी ते पाहूयात. त्या रोजगार हमी योजनामध्ये सरकारने कोणकोणते उपाययोजना केल्या त्या पाहूयात. रोजगार हमी योजना ही सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारने अठरा मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी सुरू करण्यात आली. याचा प्रमुख उद्देश ग्रामीण जनतेसाठी उत्पादनक्षम रोजगार पुरवणे असून ग्रामीण बेरोजगारीचे व दारिद्र्याचे समस्या सोडवणे हा होता. आता जो काय पहिला महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी पहिला रोजगार हमी योजना सुरुवात करली एकोणीसशे बहात्तरमध्ये. त्याचा मुख्य हेतू ग्रामीण भागातील जे काही बेरोजगारी आहे त्यांना रोजगार मिळवणे हा होता. पहा, या योजनेअंतर्गत सरकारने किमान रोजगार पुरवण्याची हमी दिली होती. म्हणजे एवढे एवढे लोकांना आम्ही रोजगार पुरवू अशी हमी म्हणजे ग्वाही दिली होती. पहा, या योजनेचे महाराष्ट्रातील यश पाहता भारतातील इतर राज्यांनीही रोजगार अंमलात आणले. म्हणजे तो पहिला अंमलात महाराष्ट्र सरकारने आणला आणि त्यानंतर तो या ठिकाणी प्रभावी दिसल्यामुळे तो इतर राज्यामध्ये देखील आणून आला. भारत इतर राज्यांनी ही योजना अंमलात आणली. पहा, त्यानंतर दुसरा पाहूयात सुवर्ण जयंती ग्राम स्वयंरोजगार योजना. या स्क्रीनवर दोन वेळा झाले, त्यामुळे ही योजना एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवमध्ये का एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम व इतर योजनांचे पुरोगठन करून सुरू करण्यात आली. ही ग्रामीण भागातील गरिबांसाठी एकमेव रोजगार योजना आहे, स्वयंरोजगार योजना आहे. ही सुवर्ण ग्राम स्वरोजगार योजना आहे, हे देखील एक खूप महत्त्वाचा भाग आहे पहा. त्यानंतर सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना, दोन्हीमध्ये फरक लक्षात ठेवू शकता. ही रोजगार ही योजना डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुरू झाली. ही योजना शहरी बेरोजगारींना व अर्ध बेरोजगारींना, आता अर्ध बेरोजगारी आपण मागच्या माहिती हवामध्ये पाहिलं आहोत, अर्ध बेरोजगारी कोणाला म्हणतात, ओके. यामध्ये स्वयंरोजगार, महिला स्वयंरोजगार कार्यक्रम, रोजगार प्रोत्साहनासाठी कुशल प्रशिक्षण व शहर शहरी वेतन रोजगार कार्यक्रम यांना सामावून घेतले घेतलेले आहे या ठिकाणी. या योजनेसाठी केंद्र सरकारने पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के व राज्य सरकारने पंचवीस टक्के खर्च करते. हे या योजनेअंतर्गत जे काही त्यांचे वैशिष्ट्य आहे त्यानुसार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यावर एवढे खर्च करते पहा. त्यानंतर चौथा पायात प्रधानमंत्री रोजगार योजना. आता प्रधानमंत्रीमध्ये हे मी फर्स्ट प्रमाणात घेतो कारण व्हिडिओ काही वेळेस मोठं होतो. याच्यामध्ये काही लक्षात ठेवण्यासारखं नाही पहा, तुम्हाला फक्त नावे आणि जो काही डेट असेल आणि त्यांचे थोडेफार उद्दिष्ट आहे. ही योजना एकोणीसशे त्रे त्र्याण्णवपासून लागू केली असून या योजनेअंतर्गत लाखो सुशिक्षित बेरोजगार तरुणांना शाश्वत स्वरूपाच्या स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यानंतर पाचवा आहे ग्रामीण युवक प्रशिक्षण व स्वरोजगार योजना. ग्रामीण तरुणांद्वारे बेरोजगारांची समस्या सोडवणे या उद्देशाने या रोजगाराचे प्रारंभ एकोणीसशे एकोणनव्वद तर एकोणऐंशी साली झाली. प्रत्येक या योजनेचे ध्येय साधारणतः पाच लाख ग्रामीण युवकांना दरवर्षी प्रशिक्षण देऊन त्यांना स्वरोजगाराची प्रवृत्त करणे. त्या ठिकाणी काही प्रमाणात पैसे देऊन देखील त्यांना प्रशिक्षण दिले जाते आणि रोजगार पुरवले जाते. पहा, रोजगारासाठी त्यांना हे आवाहन केलं जातं. आता या ठिकाणी ही योजना सुवर्ण जयंती ग्राम सोय रोजगार योजनेत एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विलीन झाले. त्यानंतर सहावा जवाहर रोजगार योजना. मागासलेले एकशे बावीस जिल्ह्यांना रोजगार पुरवण्याच्या हेतूने पुरवण्याच्या हेतूने एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सरकारने जाहीर केलेल्या नवीन वेतन रोजगार योजना म्हणजे जवाहर योज रोजगार योजना होय. एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवपासून ही योजना ग्रामीण भागातील मर्यादित राहून जवाहर ग्राम समृद्धी योजना या नावाने ओळखली जाते. आता हा जो काही जवाहर ग्राम रोजगार योजना आहे तो अठराशे एकोणनव्वद एकोणनव्वदमध्ये सुरू करण्यात आलेला होता. पहा, त्यानंतर सातवा पाहूयात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना हमी योजना. दोन ऑक्टोंबर म्हणजे गांधी जयंतीच्या मुहूर्ता जयंतीवेळेस ह्या सुरू करण्यात आला. पासून दोन हजार नऊपासून राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे नाव महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना असे करण्यात आले. या योजनेअंतर्गत एका वित्तीय वर्षात ग्रामीण भागात प्रत्येक कुटुंबातील किमान एक प्रौढ व्यक्तींना अकुशल कामाचे स्वरूपाचे काम उपलब्ध करून देण्याची हमी व किमान शंभर दिवस वेतन देण्याची हमी देण्यात आली. पहा, त्यानंतर पाहूयात आठवा दीनदयाळ अध्याय उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. ग्रामीण विकास मंत्रालयाने तेवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमाशी संलग्न असलेली ही एक महत्त्वाची योजना जाहीर केली. या योजनेचे ध्येय दारिद्र्य कमी करणे, फायदेशीर व शाश्वत रोजगार नि नियमित वेतन देऊन पुरवणे असं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत गरीब कुटुंबांना पंधरा ते पस्तीस वयोगटांच्या ग्रामीण युवकांना तीन महिन्याचा प्रशिक्षणानंतर नियुक्ती केली जात होते. आता काही प्रमाणात जे काही प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार मिळवणे हे देखील महत्त्वाचे होते, कारण त्यावेळेस साक्षरता नसल्यामुळे त्या ठिकाणी प्रशिक्षण काही वेळेस कमी पडत होतं पण आणि प्रशिक्षण हा खूप महत्त्वाचं महत्त्व असतो एका ठिकाणी रोजगार घेण्यासाठी. आता नववा पाहूयात कौशल्य विकास आणि उद्योजकता विकासासाठीचे राष्ट्रीय धोरण. कौशल्य विकासासाठी पहिले राष्ट्रीय धोरण दोन हजार नऊमध्ये जाहीर करण्यात आले. हे धोरण खाजगी क्षेत्रातील सहभागी नव उपक्रमाशी सॉरी नवउपक्रमशील उपक्रमांना प्रोत्साहन देते. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजे हे संयोजक संयोजन कौशल्य वाढवून टिकून घटकांना वाढवून विविध घटकांना बळकटी देणे हा असून यात खालील बाबीचा समावेश होतो. उद्योजकता संस्कृतीला प्रोत्साहन देणे, जो काही उद्योजक असतो त्याला प्रोत्साहन देणे, उद्योजकांना प्रोत्साहन देऊन उद्योग व्यवसायाचे पर्याप्त उपलब्ध करून देणे, महिला उद्योगाची महिला उद्योगशील बनवण्याचे प्रोत्साहन, जे काही महिला आहेत त्यांना देखील उद्योग किंवा त्यांना देखील रोजगार मिळवण्यासाठी त्यांना देखील उद्योग उद्योगामध्ये सामावून घेण्यासाठी काही प्रमाणात त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यात आले. त्यानंतर दहावा पाहूयात स्टार्टअप इंडिया पुढाकार. स्टार्टअप इंडिया पुढाकार हा उपक्रम शासनाने जानेवारी दोन हजार सोळामध्ये सुरू केली. दोन हजार सोळामध्ये हे म्हणजे मागच्या चार वर्षामध्ये भारतातील होतकरू आणि प्रतिभा संपन्न तरुणांना प्रोत्साहित करण्यास व उद्योग उभारण्यास बळ देण्यात व एक नाविन्यपूर्ण आणि जनकल्याणकारी बाब आहे. आता स्टार्टअपमध्ये स्टार्टअप इंडिया पुढाकार हा आधुनिक आहे, त्यामुळे याच्याबद्दल काही वेळेस प्रश्न येऊ शकतात. पण आता अकरामध्ये पाहूयात, सॉरी अकरावा पाहूयात प्रधानमंत्री कौशल्य रोजगार योजना. आता हे दोन हजार सोळामध्ये तयार करण्यात आली आणि दोन हजार वीसपर्यंत आहे. पहा, या योजनेचे मुख्य उद्देश तरुणांमध्ये कौशल्य विकास करणे हा आहे. या योजनेअंतर्गत युवकांना यशस्वीरित्या कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण केल्याबद्दल मोबदला देणे, पैशाच्या स्वरूपात देऊन कौशल्य विकसित प्रोत्साहन दिले जाते. यासाठी शासनाने दोन हजार वीसपर्यंत बारा हजार कोटींची तरतूद केली आहे. म्हणजे काही प्रमाणात भारतातील बेरोजगार राहू नये, त्याचा आर्थिक विकासाला फायदा हो फायदा व्हावा यासाठी इत्यादी बेरोजगार इत्यादी योजना देखील या ठिकाणी राबवण्यात येतात पहा. त्यानंतर इथे धडा संपले आहेत या ठिकाणी. सॉरी, मी स्क्रीन चेंज करायचं राहिलं. त्यानंतर आहे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. बेकारी कमी करण्यासाठी, सॉरी, या ठिकाणी बेकारी झालं, बेरोजगारी कमी करण्यासाठी पाहिजे होतं. बेरोजगारी कमी करण्यासाठी शासनाने केलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. तुम्ही बेरोजगारीचे कमी करण्यासाठी मागील पाठ मागील याच्यामध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. बेरोजगारीचे कारणे तुम्ही लिहू शकता, कारणे आहेत. आता उपाययोजनामध्ये या ठिकाणी अकरा उपाययोजना आहेत किंवा त्यामध्ये तुम्ही एक दोन तीन जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. खूप मोठा प्रश्न वगैरे तुम्हाला काही हे येणार नाही कधी कधी पहा. त्यानंतर आता मी इथेच थांबतो. तुम्हाला जर या बुकचं पी डी एफ पाहिजे असेल तर, या बुकचं म्हणजे आता जो काही स्क्रीन होता त्याचा पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही जॉईन होऊ शकता टेलिग्रामला. त्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा, दुसऱ्यांना पाहण्यास लावा आणि तुम्ही देखील पहा. पाहत राहा new teach S M H. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.